शेणखत हे शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचं सेंद्रिय खत आहे. पण हे शेणखत आपण न कुजवता शेतीमध्ये वापरलं तर त्याचे आपल्याला फायदे कमी आणि नुकसानच जास्त पाहायला मिळतात. शेणखतामध्ये प्रामुख्याने हुमणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. हुमणी अळी जमिनीमध्ये राहून पिकांची मुळे कुरतडून पिकांना मोठ्या प्रमाणावर नुकसान पोहोचवते. पिकांची मुळे अळीकडून खाल्ली गेल्यामुळे पिकांची मुळे पोषक द्रव्ये शोषून घेऊ शकत नाहीत. त्यामुळे झाडे सुरुवातीला पिवळी पडू लागतात व कालांतराने सुकून अचानक वाळून जातात. या अळीचा प्रादुर्भाव शेतामध्ये जास्त झाल्यास शेतात ठिकठिकाणी पिके व झाडे वाळलेली दिसतात. झाडांची मुळे कुरतडल्यामुळे पिके व झाडे जोराच्या वादळामध्ये तग धरू शकत नाही. त्यामुळे अशा वादळामध्ये मोठ्या प्रमाणावर पिके व झाडे उन्मळून पडतात व त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. जेव्हा आपण न कुजलेले शेण जमिनीमध्ये मिसळतो त्यावेळी जमिनीमध्येच शेण कुजण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते आणि या शेण कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता तयार होते. जर ही उष्णता 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त झाली तर नवीन टाकलेले बियाणे अपेक्षेप्रमाणे उगवत नाहीत. तसेच नवीन लागवड केलेल्या काही रोपांची मरसुद्धा होऊ शकते किंवा रोपांची वाढ खुंटू शकते. तसेच रोपांच्या पानांवर जळजळीत डाग पडू शकतात. उदाहरणार्थ, जर आपण टोमॅटोचे रोप लावले आणि त्याच्या मुळाजवळ कच्चे न कुजलेले शेणखत टाकले तर मुळाजवळच्या उष्णतेमुळे काही रोपे 2 ते 3 दिवसात सुकून जाऊ शकतात. न कुजलेले शेण जमिनीत गेल्याबरोबर जमिनीतील बॅक्टेरिया व इतर सूक्ष्मजीव शेण कुजवण्यासाठी नायट्रोजन वापरण्यास सुरुवात करतात. त्यामुळे जमिनीमध्ये नायट्रोजनची कमतरता निर्माण होते. त्यामुळे पिकांच्या वाढीसाठी पुरेशा प्रमाणात नायट्रोजन पिकांना मिळत नाही. त्यामुळे नायट्रोजनच्या कमतरतेमुळे पिकांची वाढ संथ होते, पाने पिवळी पडतात व उत्पादन घटते. पिकांमध्ये जेव्हा नायट्रोजनची कमतरता दिसते तेव्हा पाने फिकट हिरवी किंवा पिवळसर होतात. न कुजलेले शेण पाण्याच्या संपर्कात आले की ते चिखलासारखे होते. त्यामुळे ॲनएरोबिक कंडिशन निर्माण होऊन मुळांना ऑक्सिजनचा पुरवठा बंद होतो. ऑक्सिजनच्या अभावामुळे मुळे सडतात. परिणामी पिकांची आणि झाडांची मर व्हायला सुरुवात होते. तसेच जमिनीमध्ये दुर्गंधी निर्माण होते. या दुर्गंधीमुळे माशा, डास, गोमाशा आणि वाळवी यांचा प्रादुर्भाव वाढतो. न कुजलेल्या शेणामध्ये हानिकारक बुरशी, जीवाणू आणि विषाणू मोठ्या प्रमाणावर असतात. त्यामुळे ते थेट पिकांवर हल्ला करून पिकांचे नुकसान करू शकतात. पण जर आपण शेणखत कुजवले तर हे रोगजनक कीड आणि जीवाणू जवळजवळ नष्ट होतात. न कुजलेल्या शेणामध्ये गवताचे आणि तणांचे बीज जिवंत राहते. त्यामुळे न कुजलेले शेणखत ज्यावेळी आपण शेतात वापरतो.